नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन आलो आहोत. आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आज बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. प्रथम आपण आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना जाणून घेऊयात. आजच्या दिवशी पहिली महत्त्वाची घटना घडलेली आहे मित्रांनो, अठराशे एक्कावन्नमध्ये भारतातील पहिली मालगाडी रुरकी येथे सुरू करण्यात आली. भारतातील पहिली मालगाडी केव्हा सुरू करण्यात आली तर अठराशे एक्कावन्नमध्ये. आणि कोठे सुरू करण्यात आली? रुरकी येथे. नंतरची महत्त्वाची घटना आहे अठराशे पंच्याऐंशीमध्ये सामुराई इटो हिरोभूमी हे जपानचे पहिले पंतप्रधान बनले. जपानचे पहिले पंतप्रधान कोण बनले तर सामुराई इटो हिरोभूमी. आणि केव्हा बनले तर आजच्या दिवशी अठराशे पंच्याऐंशीमध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, अठराशे एक्क्याण्णवमध्ये लघुग्रह तीनशे तेवीस ब्रुसिया फोटोग्राफी वापरून शोधलेला पहिला लघुग्रह बनला. लघुग्रह तीनशे तेवीस ब्रुसिया फोटोग्राफी वापरून शोधलेला पहिला लघुग्रह बनलेला आहे अठराशे एक्क्याण्णवमध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, एकोणीसशे एकवीसमध्ये भारतातील विश्वभारती विद्यापीठ सुरू झाले. भारतातील विश्वभारती विद्यापीठ सुरू झालेलं आहे एकोणीसशे एकवीसमध्ये. कुठलं विद्यापीठ तर विश्वभारती विद्यापीठ. नंतरची महत्त्वाची घटना आहे एकोणीसशे त्रेसष्टमध्ये लकोनिया हे जलपर्यटन जहाज पोर्तुगालच्या मदेरा शहराच्या उत्तरेस पोर्तुगालच्या मदेरा शहराच्या उत्तरेस दोनशे नव्वद किलोमीटर जळले आणि त्यात एकशे अठ्ठावीस लोकांचा मृत्यू झाला. लकोनिया हे जे जहाज होतं ते पोर्तुगालच्या मदेरा शहराच्या उत्तरेस दोनशे नव्वद किलोमीटर जळलेलं आहे आणि त्यामध्ये एकशे अठ्ठावीस जणांचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे एकशे अठ्ठावीस जणांचा त्यात बळी गेलेला आहे एकोणीसशे त्रेसष्टमध्ये आजच्या दिवशी. या झाल्यात मित्रांनो आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना. त्याचबरोबर आजच्या दिवशी अनेक महान व्यक्तींचे जन्म देखील झालेले आहेत, तेही बघूया. तर त्यापैकी पहिले व्यक्ती आहेत शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे सोळाशे सहासष्टमध्ये आणि त्यांचा मृत्यू जर म्हणाल तर त्यांचा मृत्यू झालेला आहे मित्रांनो सात ऑक्टोबर सतराशे आठमध्ये. आजच्या दिवशी सोळाशे सहासष्टमध्ये त्यांचा जन्म झाला आहे आणि सात ऑक्टोबर सतराशे आठमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय तत्त्वज्ञ शारदा देवी यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे अठराशे त्रेपन्नमध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे एकवीस जुलै एकोणीसशे वीसमध्ये. जन्म अठराशे त्रेपन्नमध्ये आजच्या दिवशी आणि मृत्यू एकवीस जुलै एकोणीसशे वीसमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे अठराशे सत्त्याऐंशीमध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे सव्वीस एप्रिल एकोणीसशे वीसमध्ये. आजच्या दिवशी अठराशे सत्त्याऐंशीमध्ये जन्म आणि सव्वीस एप्रिल एकोणीसशे वीसमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय योगगुरू व धर्मगुरू सच्चिदानंद सरस्वती यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे एकोणीसशे चौदामध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार दोनमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो भारतीय क्रिकेटपटू दिलीप दोशी यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय अर्थशास्त्रज्ञ अजिंक्य पाटील यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झाला आहे एकोणीसशे एकाहत्तरमध्ये. हे झालेत आजच्या दिवशी जन्म झालेल्यांपैकी महत्त्वाचे व्यक्ती. त्याचपैकी आजच्या दिवशी अनेक महान व्यक्तींचे निधन देखील झालेले आहे, तर तेही बघूयात. त्यापैकी पहिले व्यक्ती आहेत लावणी सम्राट आणि लावण्या लिहिणारे म्हणजेच लावणी सम्राट श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी. श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी यांचा आजच्या दिवशी निधन झालेलं आहे एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे अकरा नोव्हेंबर अठराशे सहासष्टमध्ये अकरा नोव्हेंबर अठराशे सहासष्टमध्ये त्यांचा जन्म झाला आहे आणि एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये आजच्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये संगीतकार वसंत देसाई यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे आणि त्यांचा जन्म झालेला आहे अकरा जून सॉरी नऊ जून एकोणीसशे बारामध्ये नऊ जून एकोणीसशे बारामध्ये त्यांचा जन्म झाला आहे आणि आजच्या दिवशी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत आयरिश लेखक, नाटककार, कवी व दिग्दर्शक असलेले सॅम्युअल बिकेत. सॅम्युअल बिकेत यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे तेरा एप्रिल एकोणीसशे सहामध्ये तेरा एप्रिल एकोणीसशे सहामध्ये जन्म आणि आजच्या दिवशी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत रामकृष्ण धोंडो बाकरे. रामकृष्ण धोंडो बाकरे संगीत समीक्षक आणि पत्रकार असलेले रामकृष्ण धोंडो बाकरे यांचा देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे एकोणीसशे शहाण्णवमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो दिलीप कुलकर्णी यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे दोन हजार दोनमध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय गोलंदाज वसंत रांजणे यांचंही आजच्या दिवशी निधन झालेलं आहे दोन हजार अकरामध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे बावीस जुलै एकोणीसशे सदतीसमध्ये बावीस जुलै एकोणीसशे सदतीसमध्ये जन्म आणि आजच्या दिवशी दोन हजार अकरामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. तर मित्रांनो, हे झालेत आजच्या दिवसाचे दिनविशेष. असेच काही नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.